नागपूर येथे दोन दिवसीय आंतरराष्ट्रीय बौद्ध महोत्सव संपन्न. BPS संयोजक मयूर नागदवणे यांच्या कार्याचे सम्मान. Doctor Babasaheb Ambedkar International Convention Centre, Kamptee Road, Nagpur येथे आयोजित दोन दिवसीय आंतरराष्ट्रीय बौद्ध महोत्सव दिनांक बावीस व तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी संपन्न झाला. बावीस फेब्रुवारी रोजी दोन दिवसीय आंतरराष्ट्रीय बौद्ध संमेलनाचे उद्घाटन ऑस्ट्रेलिया येथून आलेल्या भिक्षुणी येचे बौद्धचित्त यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी भिक्षुणी शाक्य धम्मदिना यांची प्रमुख उपस्थिती होती. दिनांक तेवीस फेब्रुवारी रोजी सकाळच्या सत्रात लेखक व धम्मलिपिकार माननीय मोतीलाल आलमचंद, इतिहासकार सत्यजित मौर्य यांनी उपस्थितांना संबोधित केले. दुपारी उत्तर प्रदेश टुरिझमच्या टूर ऑपरेटर्स यांनी उत्तर प्रदेशातील विविध बौद्ध पर्यटन स्थळांबद्दल उपस्थितांना मार्गदर्शन केले. यानंतर सायंकाळच्या सत्रात अमेरिका येथील भंते मोखाचारा, इंडोनेशिया येथील भंते धम्मराया व आंतरराष्ट्रीय मोटिवेशनल स्पीकर अनिल रामटेके यांनी मार्गदर्शन केले. महोत्सवात बौद्ध धम्मप्रचारक, सामाजिक कार्य व संवैधानिक मूल्य रुजविण्यासाठी निमंत्रित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यावेळी भारतीय परिवर्तनवादी संघाचे संयोजक भारतीय मयूर नागदवणे यांच्या सामाजिक क्षेत्रातील योगदानाबद्दल जाहीर सत्कार करण्यात आला. आप अगर ऐसी और भी खबरें देखना चाहते हैं तो अभी सब्सक्राइब करें Social Bharat twenty four news.